जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
दिनाचं औचित्य साधून मराठी विभागाच्या वतीने भित्तिपत्रिकेचं अनावरण करण्यात आलं. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे शाखा इचलकरंजीचे कार्याध्यक्ष श्री राजन मुठाणे उपस्थित होते. अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खणाज उपस्थित होते. यावेळी बोलताना राजन मुठाणे यांनी अण्णाभाऊ साठे यांचे साहित्यातील योगदान स्पष्ट करताना अण्णाभाऊ यांनी गरीब, दलित, वंचित समाजाच्या जीवनाचं चित्रण आपल्या साहित्यातून केलं. त्यांच्या वाट्याला आलेले दुःख आणि अवहेलना अण्णाभाऊ साठे यांनी कणखर व्यक्तिरेखांच्या माध्यमातून मराठी साहित्यात अजरामर केलं असं प्रतिपादन केलं. तसेच अण्णाभाऊ साठे यांचे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यातील योगदानाची माहिती दिली. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खनाज यांनी स्वर्गीय सरोजिनीताई खंजिरे यांच्या संपूर्ण कार्याचा आढावा घेतला. तसेच भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील असंतोषाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या कर्तृत्वाचा वेध घेतला. भित्तिपत्रिकेत अण्णाभाऊ साठे यांचे समग्र लेखन, साहित्यकृती, मुखपृष्ठ तसेच स्वर्गीय सरोजिनीताई खंजिरे व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या कार्यकर्तृत्वाचा परिचय करून देण्यात आला. सदर माहिती संकलन महाविद्यालयातील मराठी विभागातील व इतर विद्यार्थी विद्यार्थिनींनी केलं होतं. यावेळी शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक Dilip Pawar, Shri Vasant Ghuge P S I हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक एफ एन पटेल यांनी केला, तर कार्यक्रमाचं नियोजन प्राध्यापक सौरभ पाटणकर यांनी केलं. महाविद्यालयातील सर्व विभाग प्रमुख, सहाय्यक प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. शेवटी आभार प्राध्यापक प्रमोद काळे यांनी केले. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.